हा, आता ह्याच्या व्यतिरिक्त कोणीच पुढे यायचं नाही आणि कोणी वरडायचं नाही बरं का. सुंदर टक्कर होती, लागू द्या, एंट्री पडू द्या, काही होऊ द्या. एक हिरा आहे तर दुसरा सावळ्या. आमच्या बादशाची कॉपी म्हणायला काय हरकत नाही, त्यांची काय ना आमची काय. टायमिंग धरला चार वाजून छत्तीस मिनिटं, पंधरा मिनिटं. आता एक एक्कावन्न ला टक्कर सुटणार. ए सावळ्या, सावळ्या तिकडे बघायचं, इकडे मालकाकडे कुठे बघतो या लका, शिंग उघडतोय लगा. ना ना धरला टायमिंग चार वाजून छत्तीस मिनिटं. बिडवा मालक, बिडवा तर टायमिंग धरलं जाणार नाही बरं काही. बिडवा जरा आवाज टाका जरा. बिडलं आता धरला की टायमिंग किती प्रेमानं धरला, चार छत्तीसच. सांगितलं सांगितलं एक मिनिट झालं लगे टायमिंग सांगा. चार वाजून एक्कावन्न मिनिटानं टक्कर सोडली जाईल. चार वाजून एक्कावन्न मिनिटानं. आता तुम्ही चार वाजून एक्कावन्न कवा होते एवढंच बघा. चालू लढतीमध्ये बंडी शेगावचा सावळ्या किंग या ठिकाणी विजय झाला. पंधरा मिनिटांमध्ये निकाल त्यानं लावला तर पहिलवान अक्षय लावंड तांबेकर यांच्याकडून चार हजार रुपयाचं रोख इनाम त्याला दिलं जाणार. एक हिरा लढतोय तर दुसरा सावळ्या लढतोय. कुछ भी होगा भाई लोग, सामने देखो, सामने देखो, सिर्फ कुछ भी होगा. पंद्रह मिनट का टाइमिंग लगा है, चार बज के इक्यावन मिनट पर निकाल इसका दिए जाएगा छुड़ा के. त्याच्या आधी पंधरा मिनिटाच्या आतमध्ये जर निकाल झाला, जो जीता वही सिकंदर त्याला म्हणलं जातं. बघायचंय आता कोणाची किती पावर. दोघं एकामेकाला भिडलेली होती. अतिशय पंधरा मिनिटाचा टायमिंग, चार वाजून एकावन्न मिनिटं टक्कर सुटणार. आटातटीचा सामना, दोघांनाही चांगली पकड घेतलेली आहे. टक्कर अशी व्हावी, दोन्ही मालक असे उभा राहावे, नाहीतर काही नालायक असे मालक असतो बाहेरून, तिसरीच असते ती मध्ये. एक सावळ्या तर दुसरा हिरा. अगं बया, सावळ्यानं हिराला रेटायचा प्रयत्न केला पण हिरानं त्याला तटवून ठेवला. त्याच्यात बी पावरच आहे.
उचला उचलीचा कार्यक्रम मालक पुकारतोय. उचला उचलीचा खेळ त्या ज्याच्या त्यालाच माहित असतो. पैलवान घडवायचं म्हणजे का हलकं काम आहे का? वस्ताद महत्वाचा आहे. वस्ताद हे रे बघा, अतिशय सुंदर. सगळ्याला विनंती आहे बघा, सगळ्याला विनंती आहे, मैदानावर एक सुद्धा राहिलं नाही पाहिजे. सगळ्यांना टाळ्या वाजवा, सगळ्यांना टाळ्या. बोला प्रभू श्री रामचंद्र की, बोला बजरंग बली की. अतिशय सुंदर टक्कर.
त्यात कडा व्हायचं
याचबरोबर आजचं मैदान अगदी सुंदर आणि यशस्वीरित्या या ठिकाणी पार पाडायची जोखीम खारीचा वाटा जर कोणी घेतला तर आपल्या गुरसळे गावचे राहुल अभंगराव विजय भालके वाळके विजय वाळके तानाजी दगडे सुमित चव्हाण या सर्व युवा पिढीनं व मान्यवरांनी अगदी जोखमीचं काम केलंय.
पांढरं पडायला लागले.
तर त्यांचंही हनुमान यात्रा कमिटीच्या वतीनं त्यांचंही अभिनंदन आणि मनापासून आपला आम्ही आभारी आहोत. अशी सहकार्याची साथ तुमची कायमस्वरूपी लाभावी एवढीच आम्ही अपेक्षा ठेवतो. एका रेड्याचं गाव आहे शेवत, तर दुसऱ्याचा बंडी शेगाव. शेवत्याचा हा हिरा तर बंडी शेगावचा हाय सावळ्या. एकाचं नाव आहे चंदू पवार तर दुसरा हाय पोपट वाडगे. अजून काय सांगायचं? जन्मतारीख, वाढदिवस, <laughs> काय भाड्याला आणली दिवाळी? <laughs> खराय खराय. आणि मग तुम्हाला सांगितलं होतं, माझा एक प्रश्न आहे, प्रश्नाचं उत्तर जर कोण देईल त्याला पाच हजाराचं इनाम आहे. नाही ती टक्कर झाल्यावर असते, आता नसते. भले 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 क्या हुआ, आराम आराम से चालू, आराम आराम से चालू. अगं बया, आता तटीचा सामना ह्याला म्हणायचं डोळ्याचं पारणं फिटलं पाहिजे. फिटलं का नाही पारणं? ए भया, ए भया, बडा बडा दाना किसके ना अच्छा क्वालिटी का. ए शेंगदाना बोल रहा रे मैं.
तो देतो त्या पोगळी ती काढायच्या आधी निमाय घाल खाली सांडत. हातात चार दाणे येते त्याला बी चार पाच मुंगळे चिटक येते. चाल चाल चाल, एकाचा आवाज चलाय तर दुसरा म्हणतोय दाब दाब दाब.
बाय.
हिरा विरुद्ध सावळ्या, दोन डोळा गारसा आहे, पावर फार आहे.
नॉर्मल नॉर्मल.
काय म्हणता इकडे कोणालाच माहित नाही का? ज्याच्या शिंगाला लाल कलर आहे तो आहे हिरा, आणि ज्याची बाराही महिने शिंग काळी असतात त्याचं नाव आहे सावळ्या.